तर मस्त बघू शकताय, मोकळा सुटसुटीत असा वाटाणा भात तयार झालेला आहे. कमी वेळेत झटपट असा हा वाटाणा भात तयार होतो. तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर झटपट वाटाणा भात करण्यासाठी इथं मी 2 वाटी लांब दाण्याचा बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. आवडीनुसार तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालू आणि 10 मिनिटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. आता कुकरमध्ये भात करण्यासाठी 2 पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आता खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्रीचं पान, 2 काळी मिरी, हिरवी वेलची, 4 लवंग, दालचिनीचा तुकडा आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. हे थोडं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. जास्त लालसर असा कांदा परतायचा नाही. तर बघू शकताय, मऊसर असा मी कांदा सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. यामध्ये आता 2 हिरव्या मिरच्या घालू, अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या आहेत. थोडी कढीपत्त्याची पानं, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेऊ. तर आलं लसूणचा थोडा उग्र वास जाई तोपर्यंत मी आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालू चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा मऊसर होई तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि ताजे वाटाणे घालू. तर इथं मी 2 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी ताजे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाल्यांसोबत ताजे वाटाणेसुद्धा आपण तेलामध्ये चांगले परतून घेऊ. ताजा वाटाणा पटकन शिजतो, त्यामुळं मसाले परतस तोपर्यंतच हे वाटाणे आपण परतून घ्यायचे आहेत. तर मसाल्यांसोबत ताजा वाटाणासुद्धा चांगला मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. अगदी अलगद हाताने तांदूळ मसाल्यांसोबत मिक्स करून घेऊ. तांदूळ चांगला मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी घालू. तर 2 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, तर त्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाटी मी गरम पाणी घालणार आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे मस्त मोकळा सुटसुटीत आणि मऊसूत असा भात तयार होतो. भातामध्ये गरम पाणीच घालायचं म्हणजे झटपट भात तयार होतो. आता पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊ कुकरच्या.
तर 2 शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर पूर्ण मी थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा झटपट वाटाणा भात तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तर मस्त मोकळा सुटसुटीत असा गरमागरम वाटाणा भात तयार आहे. असाच गरमागरम खायलासुद्धा एक नंबर असा हा वाटाणा भात लागतो किंवा तुम्ही डाळीची आमटी वरणासोबतसुद्धा हा भात खाऊ शकता, मस्तच लागतो. तर तुम्हाला जर ही वाटाणा भाताची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.